बघा, एक कामगार जर त्याच्या घरातून कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी पाच किलोमीटर गतीने चालला तर तीन मिनिटं उशिरा पोहोचतो. त्याने जर स्वतःची गती सहा किलोमीटर इतकी केली तर तो सात मिनिटे लवकर पोहोचतो. तर त्याचे घर आणि कामाचे ठिकाण यामधील अंतर किती? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अशा पद्धतीचे गणित आले असता एक सूत्र असं की अंशस्थानी वेगांचा गुणाकार छेदस्थानी वेगांची वजाबाकी सूत्रासोबत गुणीला वेळेतील फरकाची बेरीज वेळेतील फरकाची बेरीज भागीला तासातील मिनिटे. बस, या एवढ्या सूत्राचा अवलंब करा, उत्तराप्रत पावलं टाका. आता त्याचा वेगांचा गुणाकार म्हणजे इथे हे एक वेग पाच किलोमीटर प्रति तास आणि दुसरा सहा किलोमीटर म्हणजे पाच गुणीला सहा अंशामध्ये छेदस्थानी वेगांची वजाबाकी म्हणजे सहा वजा पाच. वजाबाकीचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. आता गुणीला वेळेतील फरकाची बेरीज, इथं वेग पाच असताना तो तीन मिनिटं उशिरा पोहोचतो. वेग जेव्हा सहा किलोमीटर प्रति तास असतो तेव्हा सात मिनिटं लवकर पोहोचतो. वेळेतील फरकाची बेरीज म्हणजे तीन मिनिटं सात मिनिटं यांची बेरीज, सात आणि तीन दहा मिनिटं आणि भागीला तासाभरातील मिनिटं घेणं क्रमप्राप्त. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता लेकरांनो, दहा एक दहा, दहा सक साठ, अंशातील गुणाकार तीस, छेदातील वजाबाकी एक गुणीला एक छेद सहा. आता हा भाग गेला पाच न, म्हणजे पाच एक पाच, छेदस्थानी एक. हे ते उत्तर आहे. काय? पाच किलोमीटर.
हा जो एक प्रश्न विचारला की त्याचे घर आणि कामाचे ठिकाण यामधील अंतर किती हो सर? पाच किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. छेदस्थानी एक त्याचं काय सर? छेदस्थानी एक नाही मांडला तरी चालते. प्रश्नाचं उत्तर पाच किलोमीटर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.